नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे पहिल्या 5 सामन्यांचे वेळापत्रक, सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत. मित्रांनो, विराट कोहलीचे फॅन्स देखील आपल्या महाराष्ट्रात खूप फॅन्स आहेत. मित्रांनो, 22 मार्चपासून IPLला सुरुवात होणार आहे. तर IPLचा पहिलाच सामना हा डिफेंडिंग चॅम्पियन कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध विराट कोहलीची रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमामध्ये होणार आहे. तर आपण पाहूया रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे पहिल्या 5 सामन्याचे वेळापत्रक. तर मित्रांनो, IPLचा पहिला सामना 22 मार्च रोजी कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बंगलोर या दोन्ही टीमामध्ये होणार आहे. हा सामना कोलकाताच्या इडन गार्डन स्टेडियमवरती होणार आहे. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचा दुसरा सामना 28 मार्च रोजी रॉयल चॅलेंजर्स बंगलोर विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स या दोन्ही टीमामध्ये होणार आहे. हा सामना चेन्नईच्या चेपॉक ग्राउंडवरती होणार आहे. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचा तिसरा सामना हा रॉयल चॅलेंजर्स बंगलोर विरुद्ध गुजरात टायटन्स या दोन्ही टीमामध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरच्या घरामध्ये त्यांच्या होम ग्राउंडवरती चिन्नास्वामी स्टेडियम बेंगलोर या ग्राउंडवरती होणार आहे. नंतर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचा चौथा सामना हा 7 एप्रिल रोजी मुंबई इंडियन्स विरुद्ध होणार आहे. हा सामना मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवरती होणार आहे. आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचा पाचवा सामना हा 10 एप्रिलला रॉयल चॅलेंजर्स बंगलोर विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स या दोन्ही टीममध्ये होणार आहे. हा सामना बेंगलोरच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर यावर्षी तर IPL जिंकेल का? पहिल्या 5 सामन्यांमध्ये ते धुमाकूळ घालून पॉईंट टेबलमध्ये वर्चस्व गाजवतील का? आणि यावर्षी विराट कोहली आणि त्याची सेना IPLवर कब्जा करतील का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल, आपण क्रिकेटचे फॅन असाल, IPLचे फॅन असाल, महेंद्रसिंग धोनीचे फॅन असाल, विराट कोहलीचे फॅन असाल, रोहित शर्माचे फॅन असाल, तर आमचा क्रिकेट मराठी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला.